सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठी.
श्री पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ यांचं दर्यापूर शहरात प्रथम जाहीर व्याख्यान. पहिल्यांदा श्री पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ दर्यापूर शहरामध्ये त्यांचे सायंकाळी 7 वाजता जाहीर व्याख्यान होणार आहे. त्या अनुषंगाने कोणताही कार्यक्रम घेतला की आयोजकावर संपूर्ण नियोजनाची जिम्मेदारी सोपवली जाते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नाद मराठी न्यूजचे संपादक यांनी ग्राउंडवर जाऊन कशा प्रकारे हा कार्यक्रम होणार आहे याचं संपूर्ण लेखाजोखा महाराष्ट्र नाद मराठी न्यूजच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय. पाहूया कशा प्रकारे आयोजकांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे, बघूयात.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे व्याख्यान केला जातो त्या सगळ्या अनुषंगाने सगळ्यात मोठा कार्यक्रम राबवला जातो. त्या अनुषंगाने आज अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामधील श्री पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ आज कन्या शाळा इथे दर्यापूर येथे येणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण प्रतिष्ठित नागरिक व तसेच संपूर्ण हिंदू समाजातील संपूर्ण वक्ते यासाठी ऐकण्यासाठी इथे येणार आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत काही मंडळी आहे, कशा प्रकारे आयोजन केलेलं आहे संपूर्ण त्यांच्याजवळ लेखाजोखा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव.
नमस्कार, मी राष्ट्रप्रेमी ओम संजय राणे. आपण इथे बघत आहे की कन्याशाळे प्रांगण दर्यापूर येथे डॉक्टर पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ यांचा जो होणारा जो सायंकाळी कार्यक्रम आहे सायंकाळी 6 वाजता, तर याची आपण बघू शकता की पूर्ण जय्यत तयारी चालू आहे आणि प्रखर राष्ट्रवक्ते आणि राष्ट्रप्रेमाचं धगधगतं अग्निकुंड डॉक्टर पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ यांचं आपल्या दर्यापूर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि सायंकाळी ठीक 6 वाजता त्यांचं या सभास्थळी आगमन होईल आणि ते पूर्ण सकल हिंदू समाजाला राष्ट्रप्रेम व राष्ट्रविरोधी ज्या आव्हान आहेत या सगळ्या विषयांवर ते मार्गदर्शन करतात.
कार्यक्रम आपला दर्यापूरमध्ये नाही कुठल्या पक्षाचा राजकीय कार्यक्रम नाही आहे. सगळ्या हिंदू बांधवांनी मिळून हा कार्यक्रम म्हणजे जे आहेत त्यांच्या कानावर पडेपर्यंत यंग युवा पिढी जे आहे त्यांच्या आपल्या धर्माबद्दल आपण काय आहे ते माहिती होण्यासाठी कोणी काय सांगते कोणी काय सांगते जे सत्य आहे ते सांगण्यासाठी श्रेष्ठी आपल्यासोबत आले आहेत.
अभिमान आहे की पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठ सारखे विचारवंत आज आपल्या दर्यापूरमध्ये येत आहेत आणि मी दर्यापूरमधील तसेच पूर्ण जनतेला आवाहन करतो की संध्याकाळी 6 वाजता जास्तीत जास्त संख्येनं इथं उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
कोणताही कार्यक्रम घेतला की भरपूर परिश्रम घ्यावा लागतात, अशी परिस्थिती सुद्धा निर्माण होते. कसे कसे प्रसंग या तुमच्यासमोर आले कार्यक्रम?
धर्माचं काम करत असताना अनेक संकट आपल्या समोर येतात, त्यांना सामोरे जाऊन आपल्याला हे करावं लागत असते.
व्याख्यान ठेवलेलं आहे त्याच्यात फक्त सर्व हा कोणत्या पक्षाचा न कार्यक्रम आहे, फक्त हा सकल हिंदू समाजासाठी आणि एक राष्ट्रनिर्माणसाठी व्याख्यान ठेवलं.
6 नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेला आहे आणि सर्व जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावे ही जनतेला विनंती आहे.
हा जो आजचा कार्यक्रम आहे सकल हिंदू समाजातर्फे आहे. त्यानंतर कोणता धर्म, पक्ष, जात ना पंथ हे सगळ्यांसाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे, आयोजित केलेला आहे. कमीत कमी 10,000 पब्लिकची आपण अरेंजमेंट केलेली आहे, तरी सर्वात जास्त पब्लिक येण्याची इथं शक्यता आहे.
संपूर्ण MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण दर्यापूर शहरातील कशा प्रकारे श्री पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं संध्याकाळी माहीत पडणारच आहे. पण परंतु संपूर्ण महाराष्ट्र नाद मराठीच्या माध्यमातून संपूर्ण लोकाजोका दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. परंतु हा संदेश देण्यासारखा सगळ्यात महत्त्वाचं राहील का हा कोणताही कार्यक्रम घेतला की कशा कशा परिस्थितीला सामोरं जावं लागतो, त्यानंतर हा कार्यक्रम सक्सेस होतो, हे सगळ्यात महत्त्वाचं पाहणं आवश्यक राहतो. काही वर्षातून पहिल्यांदा प्रथम आपल्या दर्यापूर शहरामध्ये श्री कुलश्रेष्ठ आपल्या शहरामध्ये नगरीमध्ये आलेला आहे. कशा प्रकारे संबोधित करणार आहे हे पाहणं एवढं अवघड ठरणार आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND NEWS MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.